पौष महिना रविवारची कथा. पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा आणि उपवास केला जातो. त्याच पद्धतीने सूर्यदेवाची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सुद्धा रविवारची पूजा केली जाते. वर्षभरातून एकच वेळा ही सूर्यनारायणाची पूजा आणि उपवास केला जातो. तर आज आपण पाहणार आहोत पौष महिन्यातील रविवारच्या व्रताची कहाणी. रविवारच्या उपवासाच्या आख्यायिकेनुसार प्राचीन काळी एक खूप वृद्ध स्त्री राहत होती. ती नियमितपणे रविवारी उपवास करायची. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आंघोळ आटोपून शेणाने अंगण स्वच्छ करायची. सूर्यदेवाची आराधना करून रविवार व्रताची कथा ऐकून दिवसभरातून एकदा सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे, अन्नदान करणे ही सूर्यदेवाची पूजा अर्चा करायची. सूर्यदेवाच्या कृपेमुळेच वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता किंवा कधीही त्रास झाला नाही. हळूहळू तिचे घर पैसे आणि अन्नाने भरत होते. त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजारणीला मात्र तिचा खूपच हेवा वाटायचा. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून शेण घेऊन यायची. काही विचार करून शेजाऱ्याने आपली गाय घरात बांधायला सुरुवात केली. रविवारी शेण न मिळाल्यामुळे वृद्ध महिलेने अंगण काही सारवले नाही. अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केला नाही आणि त्या दिवशी अन्न सुद्धा ग्रहण केले नाही. सूर्यास्ताच्या वेळी वृद्ध स्त्री भुकेली आणि तहानेने तशीच झोपी गेली. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीनं डोळे उघडले तेव्हा पाहते तर काय आश्चर्य, घराच्या अंगणामध्ये एक अतिशय सुंदर गाय आणि गाईचे वासरू तिला बांधलेले दिसले. तिला ते खूपच आश्चर्य वाटले. गाईला अंगणात बांधून पटकन चारा आणून दिला. शेजाऱ्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात खूपच सुंदर अशी गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा ती त्यांच्यापेक्षा जास्त जळू लागली. गाय आणि वासरू हे म्हातारीच्या अंगणामध्ये बघून तर ती शेजारीन म्हातारीवरती खूपच जळू लागली. त्याच दिवशी गायीने सोन्याचे शेण दिले. ते शेणखत बघून तर शेजारणीचे डोळे अगदी विस्फारून गेले. शेजाऱ्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते सोन्याचे शेण उचलले आणि आपल्या घरी नेले. तिचे शेण तेथे ठेवून आला. त्या सोन्यामुळे शेजारीण काही दिवसातच खूप श्रीमंत झाली. गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण द्यायची आणि म्हातारी उठण्यापूर्वीच शेजारीन ते सोन्याचे शेण घेऊन जायची आणि आपल्या स्वतःच्या गाईचं जे शेण आहे त्या म्हातारीच्या गाईजवळ आणून ठेवायची. बरेच दिवस झाले त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हती. पूर्वीप्रमाणेच वृद्ध स्त्री दर रविवारी सूर्यदेवाची उपवास व कथा ऐकत असे. पण सूर्यदेवाला शेजाऱ्याची धूर्तता कळाली होती.
त्यांनी जोरदार वादळ सुरू केले. वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय आपल्या घरामध्ये बांधली. सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले तो काय तिला खूपच आश्चर्य वाटले. त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरामध्येच बांधायला सुरुवात केली. त्या सोन्याच्या शेणाने म्हातारी काही दिवसांमध्येच खूपच श्रीमंत झाली. त्या वृद्ध स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारी आणि शेजारी खूपच तिच्यावरती जळू लागले. त्या द्वेषापोटीच तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं की तुम्ही ही गाय या नगराच्या राजाकडे द्या. ही सुंदर अशी गाय पाहून राजाला सुद्धा खूप आनंद झाला. पण सकाळी जेव्हा राजाने त्या गायीने दिलेले सोन्याचे शेण पाहिले तेव्हा तर त्याला आश्चर्याची सीमाच राहिली नाही. राजा अतिशय खुश झाला आणि त्या गायीच्या बदल्यात त्या शेजाऱ्याला त्याने पुष्कळ असे धन दिले. दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानेल्या वृद्ध स्त्रीला या प्रकारे प्रार्थना करताना पाहून खूपच दया आली. त्याच रात्री सूर्यदेव राजाच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले, राजन, म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित परत दे, नाहीतर तुझ्यावरती संकटांचा डोंगर कोसळेल, तुझा राजवाडा उद्ध्वस्त होईल, तुला सूर्यदेवाचा कोप होईल. सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी सगळ्यात अगोदर उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले. राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी सुद्धा मागितली. राजाने ज्या शेजारी आणि त्याच्या बायकोने जी गाय आणून दिली होती तर त्यांना सुद्धा शिक्षा केली. त्यांच्या दुष्टपणाबद्दल त्यांना बरेच कठोर शिक्षा दिली होती. मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री पुरुषांनी रविवारचा सूर्यनारायणाचा उपवास जरूर करावा. रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून गेली. राज्यात सर्वत्र सुख समृद्धी आली. स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्ट सुद्धा दूर झाले. अशी सूर्यनारायणाची कथा प्रत्येकाने वाचावी, ऐकावी आणि दुसऱ्याला सांगावी सुद्धा. म्हणूनच पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचं मकर संक्रमण चालू होतं आणि भगवान सूर्यनारायणाचं व्रत सुद्धा केलं जातं. हे व्रत 4 किंवा 5 रविवारी केलं जातं आणि त्यांची यथासांग पूजा केली जाते आणि सूर्यदेवाला अर्घ्य आणि अन्नदान सुद्धा केलं जातं. तर ही सूर्यनारायणाची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.